Jungle. Audio Jungle.
नमस्कार, वाशिम खबर मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी धनश्री सविस्तर बातम्या देत आहे. 5 वर्षात वेगवान विकास, लोकसभेच्या रिंगणात कोट्याधीशांचीच चालती. भावना गवळीच्या संपत्तीत 11 कोटींनी वाढ, 50,87,000ची वाहने, 73 लाखाचे कर्ज. खासदार भावना गवळी यांच्याकडे 3 वाहने असून यांच्यामध्ये Hyundai Creta, Toyota Innova, Hyundai वर्नाचा समावेश आहे. याची अनुक्रमे किंमत 17,50,000, 24,30,000, 9 लाख असे एकूण 50,87,000 रुपयांची वाहने आहेत. 73 लाखाचे कर्ज. खासदार भावना गवळी यांच्या नावावर 73,16,250 बँकचे कर्ज आहे. वाशिममध्ये लोकसभा निवडणुकीसाठी यवतमाळ वाशिम मतदारसंघातून तब्बल 38 उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. जनसेवेचा तथाकथित वसा घेऊन निवडणुकीच्या रणांगणात उतरलेल्या उमेदवारांची संपत्ती मतदारसंघातील मतदारांच्या एकूण संख्येच्या कितीतरी पट जास्त आहे. हे विशेष. एखादा दुसरा अपवाद वगळला तर सारेच उमेदवार कोट्याधीश आहेत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे विद्यमान खासदार राहिलेल्या भावना गवळी यांची संपत्ती अवघ्या 5 वर्षातच 11 कोटींनी वाढल्याची आकडेवारी त्यांच्याच प्रतिज्ञापत्रातून पुढे आली आहे. मतदारसंघातील सामान्य मतदारांचे डोळे विस्फवणारी ही आकडेवारी आहे. त्याच खालोखाल आघाडीचे उमेदवार असलेले माणिकराव ठाकरे ही कोट्याधीश आहेत. 3,25,62,771 रुपयांची संपत्ती ठाकरेंकडे आहे. यात 44,33,000ची जंगम मालमत्ता तर 2,81,29,000 रुपयांच्या स्तरावर मालमत्तेचा समावेश आहे. ठाकरेंचे वार्षिक उत्पन्नही 31,48,920 रुपये आहे. राजकीय भरारी आणि आर्थिक कलाटणी सोबतच झाल्याने मतदारांमध्ये आश्चर्य व्यक्त होत आहे. तर वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी दाखल करणारे प्रवीण पवार यांच्याकडेही 7,40,66,958 रुपयांची संपत्ती आहे. वर्षभरात तब्बल 10,19,800 रुपयांची घसघशीत कमाई ते करतात. पहिल्यांदाच निवडणूक रिंगणात आलेले प्रवीण पवार मोठी आर्थिक ताकदच घेऊन आल्याचे बोलले जात आहे. शत्रुघ्न सिन्हा पाडव्याला करणार काँग्रेसमध्ये प्रवेश. काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांची घेतली नवी दिल्ली येथे भेट. मतदान केंद्रावर यंदा किमान 15 सुविधा, पाळणाघर आणि गर्भवती महिला, दिव्यांगांसाठी स्वयंसेविकांची सोय. पुण्यातील चाकण येथे संशयित दहशतवाद्यास अटक. वाशिम यवतमाळ मतदारसंघातून 7 उमेदवारांची माघार. निवडणूक रिंगणात 24 उमेदवार. कुरुक्षेत्र 2019 मध्ये उमेदवारांना चिन्हाचे वाटप. पहिल्या टप्प्यात निवडणूक होणाऱ्या यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघामध्ये आज उमेदवारांची माघार घेण्याचा शेवटचा दिवस होता. 6 उमेदवार अवैध ठरविण्यात आल्यानंतर उर्वरित 31 उमेदवारांपैकी 7 उमेदवारांनी आज निवडणुकीतून माघार घेतली आहे. सध्या 24 उमेदवार रिंगणामध्ये असून 11 एप्रिल रोजी मतदान घेण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी अजय गुल्हाने यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. लोकसभेसाठी 37 उमेदवारांनी नामनिर्देशन पत्रे दाखल केले होते. त्यापैकी 6 उमेदवारांचे अर्ज 26 मार्च रोजी झालेल्या छाननीतून अवैध ठरवले होते, तर आज 7 उमेदवारांनी निवडणुकीतून माघार घेतली आहे. आता निवडणूक रिंगणात 3 उमेदवार राष्ट्रीय व राज्य स्तरावरील पक्षाचे, 7 उमेदवार नोंदणीकृत राजकीय पक्षाचे, तर 14 अपक्ष उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मतदारसंघामध्ये 19,14,785 मतदाते असून यामध्ये 9,93,706 पुरुष व 9,21,047 महिलांचा समावेश आहे. 2181 मतदान केंद्रावर मतदारांना मतदानाचा हक्क बजावण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. जिल्ह्यात 6548 दिव्यांग मतदार असून त्यांच्यासाठी 632 मतदान केंद्रावर मतदानासाठी आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. आता 24 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये असल्याने एका मतदान केंद्रावर 2 व्हीव्ही मशीन लागणार आहेत. त्यामध्ये एका मशीनवर 16 उमेदवार तर दुसऱ्या मशीनवर 8 उमेदवार व नोटांचा समावेश राहणार असल्याची माहिती जिल्हा निवडणूक अधिकारी अजय गुल्हाने यांनी दिली. शासनाच्या शेतकरी विरोधी धोरणामुळे शेतकरी आत्महत्येची 114 प्रकरणे. अमरावती येथे आज स्पष्ट होणार लोकसभेच्या लढतीचे चित्र. कांदा अनुदान आचारसंहितेच्या कचाट्यात. औरंगाबाद येथील 610 शेतकऱ्यांनी केले अर्ज सादर. कापसाच्या दरात वाढ, फायदा मात्र व्यापाऱ्यांनाच.